नमस्कार, Max Kisanमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. आज आपण विषय घेणार आहोत कांदा जे निर्यात धोरण जे आहे सरकारचं, केंद्र सरकारने जे कांदा निर्यात धोरण धरसोड वृत्तीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा प्रचंड आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागणार आहे. याचबरोबर कांदा निर्याती संदर्भात जेही घटक जे आहेत त्याचा थेट फटका भारतीय अर्थव्यवस्थेवर सुद्धा पडतोय. यामध्ये आपण जर बघितलं की केंद्र सरकारने मागच्या वेळेस कांदा निर्यात धोरण हे कायम ठेवलं होतं, मात्र त्यानंतर काही काळानंतर कांदा निर्यात ही बंदी ठेवली होती, त्याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसला. आता कांदा निर्यात जरी उठवली असली तरी यामध्ये निर्यात शुल्क हे चाळीस टक्के आहे आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो, कारण हे निर्यात शुल्क जर बघितलं की जास्तीचं आहे असं शेतकरी तसंच व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. यामुळे त्याचा थेट फटका जो आहे शेतकऱ्यांना सुद्धा बसतोय. जो भारतीय जो कांदा जो आहे हा कांदा निर्यातीला खूप मोठा मागणी जरी असली तरी मात्र ह्या कांदा निर्यातीचं धोरण धडसोड वृत्तीमुळे केंद्र सरकारच्या त्याचा फटका जो आहे शेतकऱ्यांना तसंच भारतीय अर्थव्यवस्थेला बसतोय. दुसरं असं की कांदा जो आहे सध्या किरकोळ बाजार जर बघितलं की भारतामध्येच करता आता बाजारात जर गेलो तर आपण पन्नास ते साठ रुपये हा मिळतोय. कांद्याची आवक सध्या थोडी थांबली, मात्र नवा कांदा आता सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या दिवाळीच्या पूर्वसंध्येला येणार आहे. मात्र आताच कांद्याचे भावसुद्धा हे जास्तीचे आहेत. शेतकऱ्यांना मात्र जो भाव जो अपेक्षित आहे तो भाव मिळत नाही आहे, कारण निर्यात बंदीमुळे त्याचा थेट परिणाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा कांदा निर्यातीचा हा मुद्दा खूप मोठा गाजला होता. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी धोरण कायम ठेवलं होतं, मात्र निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये कांदा निर्यात ही उठवली होती आणि त्यामुळे कांदा निर्यात जरी उठवली जरी असली आणि त्या संदर्भात मात्र बराचसा कांदा हा छुप्या मार्गाने विदेशात जात होता. आता अशी परिस्थिती की कांदा निर्यात जरी बंदी उठवली असली तरी चाळीस टक्के शुल्क हा शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना लावलं जातं, त्यामुळे कांदा निर्यातीला खूप मोठी अडचण येते. हे निर्यात शुल्क कमी करावं असं शेतकऱ्यांचं तसंच विविध बाजार समिती तसंच जे व्यापारी जे परदेशात आपला कांदा भारतीय कांद्याला सर्वाधिक मागणी आहे हा कांदा परदेशात जास्तीत जास्त जावं, कारण जर बघितलं की भारतीय कांद्याला हा सर्वाधिक मागणी जरी असली तरी डिमांड जो आहे भारताकडे जात नाही. त्यामुळे आपल्या अशी एक माहिती मिळाली की भारतातनं जो कांद्याचं बीज जे आहे ते इतर देश लावत आहे आणि हा भारतीय कांदा म्हणूनच इतर देश हे जे आहेत ते इतर देशांना विक्री करताना दिसत आहेत, अशी सुद्धा माहिती काही जाणकारांनी दिली आहे. यामध्ये दुसरं असं आहे की कांदा निर्यातीचं धोरण हे सरकारने लवचिक न ठेवता हे शेत कायम ठेवलं पाहिजे. फक्त एक निवडणुकीच्या तोंडावर जर आपण बघितलं की हे कांदा सर्वसामान्यांना परवडणारा नाही म्हणून त्याचे भाव वाढतील आणि ह्याच अनुषंगाने हा विचार केला गेला होता, त्याच्यामुळे कांदा निर्यात बंदी ही ठेवली होती. मात्र त्याचा फटका थेट शेतकऱ्यांना तसं सर्वसामान्यांना सुद्धा बसला होता.
आता जे निर्यात बंदी उठवली मात्र त्याचे त्याचे अनेक साईड इफेक्ट जे शेतकऱ्यांना आणि विविध याच्याने दिसत आहे. भारताचा कांदा जो आहे आपण जर बघितलं की तुर्की, यमन हे जे सारखे देश आहेत ते पडतात. दुसरं असं आहे की पाकिस्तानमध्ये सुद्धा भारता कांद्याला जास्त डिमांड आहे आणि छुप्या मार्गाने हा दुसऱ्या दुबई मार्गे हा पाकिस्तान हा कांदा जातोय अशी सुद्धा एक माहिती आहे. आणि दुसरं असं की हा कांदा निर्यातीचं धोरण जे सरकारने गंभीराने दखल घेऊन शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय द्यावा अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची, जर बघितलं नाशिक जिल्हा असेल किंवा काही उत्तर महाराष्ट्रातील असेल की मराठवाड्यामध्ये सुद्धा कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. आता कांदाचं जे जे आवक जी आहे ती थोडी कमी झाली आहे, कारण पाऊस सुरू आहे त्याच्यामुळे कांद्याचं सुद्धा नुकसान होऊ शकतं. दुसरं असं की दिवाळीच्या ऐन तोंडावर सुद्धा कांदा, नवीन कांदा जो आहे तो येणार आहे, त्याचा भाव नेमका कसा असेल, नेमका हा भाव शेतकऱ्यांना वाढवून मिळणार का की जे जर सर्वसामान्य ग्राहकांना हा भाव नेमका परवडणार आहे का, या संपूर्ण चित्रामध्ये केंद्र सरकारने याची दखल घ्यावी. कारण कांदा निर्यातीचं धोरण चुकलं आहे असंच जाणकार तसंच इतर लोकंसुद्धा म्हणतात. सरकारने याकडे दखल घेऊन ह्या कांदा निर्यातीचं धोरण जे आहे ते कायम योग्य पद्धतीने ठेवलं पाहिजे आणि इतर देशांना त्याचा फायदा होणार नाही ह्या ही सुद्धा केंद्र सरकारने काळजी घेतली पाहिजे. कारण निर्यात करताना जे विविध देशांमधनं कंटेनर जात असतात त्या कंटेनरसुद्धा लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण जो कांदा छुप्या मार्गाने किंवा तस्करीसुद्धा कांद्याची झालेली होती या निर्यात बंदीच्या वेळेस, त्यामुळे याचंसुद्धा सरकारने दखल घेतली पाहिजे. आणि त्यामुळे थेट जो आहे भारतीय अर्थव्यवस्थेवर सुद्धा परिणाम होतो, कारण या भारतीय अर्थव्यवस्थेत कांद्याचं उत्पादन किंवा कांदा निर्यातीचं धोरण हे भारतीय अर्थव्यवस्थेवर निश्चितच परिणाम करतं. कारण कांदा निर्यातीचं धरसोड वस्तू जर केली तर इतर देशांना सुद्धा कांद्याच्या संदर्भातला जो पाहिजे त्यांना साठा मिळत नाही, त्यामुळे इतर देशांकडनं कांदा मागणी इतर देशांकडनं मिळत असतो. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला चालना देणारा कांदा आणि शेतकऱ्यांना उभारी देणाऱ्या कांद्याकडे केंद्र सरकारने लक्ष द्यावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या काही सूचना असतील तर आम्हाला कळवा. पाहत राहा Max Kisan.